भात खाऊनही वजन कसं कमी करता येईल? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. बरेचसे लोक आपल्यापणच भात बंद करतात कारण त्यांना वजन कमी करायचं असतं. भात खाण्याचा आणि कमी वजनाचा काहीही संबंध नाही. बघा ना, गोवा असो, दक्षिण भारत असो, ओरिसा असो, बंगाल असो, इथले लोक काय भात खात नाहीत? मग ते काय सगळे लठ्ठ आहेत? नाही ना. यासाठी गरज आहे चांगला तांदूळ निवडण्याची. पूर्णतः पॉलिश केलेला किंवा पूर्णतः पांढरा शुभ्र तांदूळ घेऊ नका. सिंगल पॉलिश, हातसडीचा किंवा उकडा तांदूळ याची निवड करा. भात शिजवत असताना तो पातेल्यात शिजवा आणि वरचं जे स्टार्चचं पाणी आहे ते काढून टाका आणि त्यामुळे तुमचा भात चवीलाही चांगला लागेल आणि त्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही. भात खात असताना प्रोटीनच्या सोर्ससोबत भात खा. दही भात खाऊ शकता, दूध भात खाऊ शकता, भातासोबत तुम्ही वरण घेऊ शकता, उसळ घेऊ शकता, डाळ घेऊ शकता, चिकन करी, अंडा करी, मासे, हे सगळं जर तुम्ही भातासोबत घेतलं तर ते एक परिपूर्ण अन्न असेल. सोबत भाजीही घ्या, कोशिंबीरही घ्या आणि त्यामुळे अजिबात वजन वाढणार नाही. मसाले भात खायचा असेल तर भरपूर भाज्या घाला, त्यामध्ये भरपूर मटार घाला, शेंगदाणे घाला आणि खा. मुगाची खिचडी खा. आणखी बिर्याणी खायची असेल तर पनीर त्याच्यामध्ये घाला, भरपूर भाज्या घाला आणि व्हेज पनीर बिर्याणी खा किंवा चिकन बिर्याणी खा, अंडा बिर्याणी खा. पण एक लक्षात ठेवा की भात हा एक मध्यम बाउल एवढाच एका वेळी खायचा आहे, बाकी भाज्या, सॅलड, डाळ वगैरे सगळं खायचं आहे. असं केल्याने तुम्हाला भात खाण्याचा आनंदही घेता येईल आणि वजनही वाढणार नाही. या आणि अशाच टिप्ससाठी डॉक्टर प्रिया Sneh Clinic हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.